नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. राहुल गांधींनी अमेरिका दौरा केला आणि त्या सगळ्या नाट्याची तुम्ही अनेक कथा ऐकल्यात. ते तिथे गेले, कुठे काय बोलले, त्याचं सगळं व्हिडिओ शूटिंग तुम्ही बघितलं असेल, त्याच्यावरची मल्लीनाथी बघितली असेल. तिथे जाऊन त्यांनी भलभलत्या गोष्टी सुद्धा बोलून आले, त्याच्या प्रतिक्रिया भारतात उठल्या, हे सगळं झालं खरं. पण गंमत अशी की राहुलजी त्यांनी तो जो एक इंटरव्ह्यू दिला, त्या इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी एक महत्वाचा दृष्टांत दिला आणि तो मी कदाचित दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा ऐकत असताना माझ्या लक्षात आलं की काहीतरी हे खोलात जाऊन सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण ते त्यांच्याही कदाचित मेंदूत शिरलेलं नसावं. आणि मग असं वाटलं की बाबा हे काम तुझं नाही, हे काम तुझं नाही, तू कुठून तरी काहीतरी अर्धवट शिकून आम्हाला सांगतोयस, पण ते तुला आत्मसात करता आलेलं नाहीये. जे ब्रह्मज्ञान आपण म्हणतो ना, ते ब्रह्मज्ञान हे सगळं सांगतात, डोक्यावरून जातं, परंतु स्वानुभूती जोवर नाही तोपर्यंत त्या ज्ञानाला किंमत नाही असं आपण मानत असतो. आणि राहुलजींनी एक्झॅक्टली ते आपल्याला त्याचं, ज्याला आपण म्हणू ना लाईव्ह एक्झाम्पल म्हणतो, ते लाईव्ह एक्झाम्पल आपल्याला त्या चर्चेमध्ये दाखवलं. मुलाखतकारांनी एक प्रश्न विचारला आणि त्याच्यावरती राहुल उत्तर देत होते की तुम्ही सेक्युलरिझमची जी कल्पना आहे त्या कल्पनेतच काहीतरी परावर्तन केलेलं दिसतंय, अशा अर्थाचा तो प्रश्न होता. आणि मग त्याच्यावरती विस्ताराने मांडता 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 राहुल यांनी एक उदाहरण दिलं त्या मुलाखतकाराला. आणि तो म्हणाला की भारतामध्ये हे सगळं बदल करण्याची गरज नाही, हे सगळं भारताच्या डिझाईनमध्ये म्हणजे त्याच्या रचनेमध्येच हे सगळं कसं सामावलेलं आहे सेक्युलरिझम, याचं एक उत्तम उदाहरण त्यांनी पेश केलं. त्याच्यामध्ये बोलताना राहुल गांधी असं म्हणाले की बघा, मी इथे जेव्हा पाश्चात्य देशामध्ये येतो त्यावेळेला तुम्ही लंचसाठी जाल किंवा डिनरसाठी जाल तर तुम्हाला कसं दिले जातात अन्नपदार्थ, फर्स्ट कोर्स, मग सेकंड कोर्स, मग थर्ड कोर्स, म्हणजे पहिल्यांदा अमुक अमुक दिलं जाईल, मग त्याच्यानंतर अमुक येईल, मग काय सॅलड येईल, मग काय सूप येईल, वगैरे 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 करत म्हणे एका मागोमाग एक डिशेस दिल्या जातात आणि आपण तशा तशा त्या खातो. भारतामध्ये असं घडत नाही, राहुल गांधी म्हणाले. भारतामध्ये संपूर्ण थाळी वाढली जाते, मग त्या थाळीमध्ये अगदी मीठ, चटणी, कोशिंबीर, पापड ह्याच्यापासून या बाजूला दोन भाज्या असतील, वरण असेल, भात असेल, पोळी असेल, ह्या सगळ्याची पूर्ण थाळी तुम्हाला दिली जाते. त्याच्यातच एक गोडाचा पदार्थ पण असतो. हे सगळं एकत्र वाढलं जातं. आणि मग त्याच्या पुढे राहुल गांधी म्हणले ते आणखी महत्वाचं. त्याच्या पुढे ते असं म्हणाले की ही थाळी जेव्हा तुम्हाला वाढली जाते त्यावेळी कोणी असं म्हणू शकत नाही की मी आधी हा साधा भात खातो आणि मग वाटीतलं वरण हे वेगळं खातो, असं होत नाही. म्हणजे पाश्चात्य जेवणामध्ये जसा पहिला कोर्स आला की तो पूर्ण एक ती एक स्वतंत्र डिश असते आणि ती डिश तुम्ही आपली आपण खायची असते. ती दुसऱ्या डिशमध्ये किंवा दुसऱ्या कोर्स जे काही त्यांनी आणून वाढतील त्याच्याशी त्याचा काही संबंध असतो असं नाही. परंतु भारतामध्ये मात्र ह्या सगळ्या ज्या डिशेस दिलेल्या जातात तुम्हाला, हे जे अन्न पदार्थ व्यंजन म्हणू आपण त्यांना, पाककृती, त्या सगळ्या एकमेकाशी निगडीत असतात. तेव्हा नुसता भात खाता येत नाही, तो वरणाबरोबर खावा लागतो. वरण नुसतं खाता येत नाही. तुम्ही असं म्हणाल की मी नुसतं वरण खातो, भात खातच नाही, तर तसं होत नाही. या दोनाची लज्जत वाढवायची म्हणून भाजी वाढलेली असते, थोडीशी चटणी सुद्धा वाढलेली असते. हे सगळं जेव्हा त्याचा आस्वाद तुम्ही एकत्र घेता तेव्हा भारतीय थाळीचा आस्वाद तुम्हाला घेता येतो. तो पाश्चात्य जेवणाप्रमाणे कोर्स बाय कोर्स, म्हणजे एक कोर्स मग दुसरा कोर्स, अशा पद्धतीने हे जेवण करता येत नाही. ही अत्यंत सुंदर उपमा राहुल गांधींनी त्या प्रश्नकर्त्याला दिली. त्यापुढे ते असं म्हणाले की भारताचं जीवन सुद्धा असंच आहे. आणि मग त्याच्यामध्ये it is a union of all things. त्याचं म्हणणं असं की हे सगळं एकत्रीकरण जे आहे ते महत्वाचं झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मग तुमच्या भाषा असतील, तुमच्या परंपरा असतील, तुमचे धर्म असतील, अशा वेगवेगळ्या ज्या गोष्टी भारतामध्ये आहेत, कल्चर आहे, संस्कृती आहे, ह्या सगळ्याचा मिलाप झालेला आहे. आणि त्याच्या मिक्सिंग आणि मर्जिंग मधून भारत तयार होतो. ते वेगवेगळं काढता येत नाही. ते सगळं इतकं एकत्र जोडलं गेलेलं आहे की त्या सगळ्याला मिळून आम्ही भारत म्हणतो. ती भारताची रचना आहे, ते भारताचं डिझाईन आहे. तेव्हा त्याच्यामध्ये आणखी प्रत्यारोपण करून वेगळं काही सांगण्याची गरज नाही. तोच सेक्युलरिझम आहे. तर गंमत बघा तुम्ही की इतकं सुंदर उदाहरण जे आहे ते कदाचित जे भारतीय संस्कृतीचे जे अभिमानी आहेत त्यांना सुद्धा देता आलं नसतं. मित्रांनो, आमच्या जेवणामध्ये एक छोटंसं लिंबू पण वाढलेलं असतं, थोडीशी चटणी असते तिखट, बाजूला लोणचं असतं, सगळं असतं, भाज्या असतात, वेगवेगळ्या भाज्या असतात, वेगवेगळ्या पद्धतीची कालवण म्हणतो आपण तशी असतील, कदाचित एखादी पातळ भाजी असेल, कढी असेल, वरण असेल, अनेक गोष्टी आपण बनवत असतो. ज्यावेळेला संपूर्ण थाळी तुमच्या समोर येते तेव्हा त्या थाळीचा आस्वाद आपण घेण्याचा प्रयत्न करतो आणि तो एकत्रित करतो. पाश्चात्य जेवणामध्ये जशी स्वीट डिश हे सगळ्यात शेवटचा कोर्स असतो, तसं भारतामध्ये नाहीये. स्वीट डिश जी आहे ती त्याबरोबरच दिली जाते. ती पुरीशी खातात, पुरीशी भाजी खातो आपण आणि पुरीशी वाढलेला श्रीखंड किंवा बासुंदी सुद्धा खात असतो. हे उदाहरण जे आहे ना, ह्याला म्हणतात लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. ब्रह्मज्ञान तर सांगितलं राहुलनी, पण गंमत अशी की ते पचवता आलंय का मित्रांनो? पचवता नाही आलेलं. आणि तुम्ही म्हणाल की तो जो मुलाखतकार होता तो सुद्धा अवाक झाला हे ऐकून, त्याला सुद्धा हे समजणं कठीण आहे. आणि गंमत अशी की तुमच्या माझ्यापैकी अनेक जण परदेशात जाऊन आलेले आहेत, तिथे तुम्ही लंच किंवा डिनर त्यांच्या पद्धतीचं घेतलंही असेल, ते घेत असताना तुम्हाला हा फरक सुद्धा जाणवला असेल. पण इतक्या चपखलपणे राहुल गांधींनी ते जे सांगितलं त्याचं मला खरोखरच कौतुक वाटलं. एक प्रकारे मला कौतुक त्यांचं, आता कोणाचं कौतुक करू माहिती नाही, की हे सांगणारा, त्यांना समजून सांगणारा त्यांचा गुरु श्रेष्ठ असेल कदाचित, पण तो गुरुच अर्धवट आहे की हा चेला जो आहे तो चुकार आहे, काही कळत नाही, किंवा चेला कच्चा राहिलेला आहे. गुरुनी कदाचित संपूर्ण तत्वज्ञान सांगितलं असेल, चेल्याने ते अर्धवट उचललेलं दिसतंय. का अर्धवट आहे मित्रांनो, तुम्ही सांगा मला. आपण ज्या वेळेला सेक्युलरिझम म्हणतो आणि त्याच्यामध्ये हे सगळा कसा मिलाप आहे तो एकत्र जोडला गेलेला आहे. नुसती भाजी कोणी खात नाही, नुसतं वरण कोणी खात नाही, नुसता भात कोणी खात नसतो, ते सगळं सोबतीने खायचं असतं. जेव्हा समाजामध्ये अनेक घटक असतात आणि त्या घटकांचं स्वतःचं वैशिष्ट्य असतं, ते वैशिष्ट्य घेऊन ते समाजात वावरत असतात आणि त्या सगळ्यांचा एकत्रित आस्वाद येतो, म्हणून आपलं सामाजिक जीवन हे समृद्ध झालेलं आहे, बहराला आलेलं आहे. त्यामधल्या एका कुठल्या घटकाने जर का कुरघोडी करायचा प्रयत्न केला तर मग ती साथ संगत जी आहे ना, ते सगळं लयाला जातं, त्याच्यामध्ये बिघाड सुरू होतो, त्याच्यामध्ये जे एक रिदम आहे, हार्मनी आहे, ती हार्मनी बिघडायला सुरुवात होते. आणि मग असा जो कुरघोडी करणारा घटक असतो त्या घटकाला आपल्याला आपलं काम काय या सगळ्या थाळीमध्ये एक एक काम वाढून दिलेलं आहे. भातासाठी वेगळं काम आहे, भाजीनी काम काय करायचं ते ठरलेलं आहे, वरणानी काय काम करायचं ते ठरलेलं आहे, चटणीचं काम ठरलेलं आहे. लक्षात घ्या तुम्ही, त्यांनी आपापला नेमून दिलेले जे कामं आहेत ती कामं जर का केली तर ती थाळी सुग्रास होते.
रुचकर होते इतकंच नाही तर माणसाच्या आरोग्याची काळजी घेत असते, काळजी घेत असते. आणि मग ह्याच्यात फार आणखी तपशिलात जाण्याची गरज नाही, तुम्हा सगळ्यांना नक्की माहिती आहे मी काय म्हणते आहे ते. ज्या वेळेला राहुल गांधी असं म्हणतात ना की हे सगळं जर का त्यांना कळलं असेल, खरोखरच कळलं असेल, तर ते त्यांच्या आचरणात यायला पाहिजे होतं, परंतु ते आचरणात येताना दिसत नाहीये मित्र. कारण ते दुसऱ्या बाजूला काय सांगतात, जनगणना करून केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. ही जनगणना नाहीये, त्यांना जातीगत जनगणना पाहिजे. जातीगत जनगणना म्हणजे काय हो? ताटामध्ये भात किती वाढलाय, किती ग्रॅम भात आहे, 50 ग्रॅम भात आहे. भाजी किती आहे, भाजी 10 ग्रॅमच वाढली आहे. चटणी किती वाढली आहे, ती 1च ग्रॅम वाढली आहे. असं कसं? जातीगत जनगणनेमध्ये ताटामध्ये एकूण ताटाचं वजन किती, तर 500 ग्रॅम. मग त्याच्यामध्ये भात किती, त्याच्यामध्ये पोळीचं वजन किती, त्याच्यामध्ये गोडाचं वजन किती, वरणाचं वजन किती, हे राहुल गांधी मोजणार आहेत. जातीगत जनगणना म्हणजे त्यांना थाळीतला प्रत्येक घटक वेगवेगळा मोजायचा आहे. जेव्हा की ते स्वतःच सांगतात की थाळीतले वेगवेगळे घटक वेगळे करता येत नाहीत, ते एकत्र येऊन एक थाळी बनवतात आणि मग ती आमच्यासाठी सुग्रास आणि रुचकर होते. पण त्यांच्या व्यवहारामध्ये मात्र तसं दिसत नाही मित्रांनो. त्यांना जातीगत जनगणना करायची. इतकंच नाही तर ते पुढे जाऊन काय सांगतात, ज्या जातीचे जितके लोक असतील तितकी तुम्हाला साधन संपत्ती दिली जाईल. संपूर्ण जी संपत्ती आहे देशाकडे त्या संपत्तीचं मी पुनर्वाटप करीन. म्हणजे जर का देशाकडे 100 रुपये असतील तर, आणि जर का या देशामध्ये ब्राह्मण 1% असतील तर सगळ्या ब्राह्मणांना मिळून फक्त 1 रुपया मिळेल. दलित जर का 50% असतील तर सगळ्या दलितांना मिळून मी 50 रुपये देईन, असं राहुल गांधींचं म्हणणं आहे. त्यांचं असंही म्हणणं आहे की जर का एखाद्या ब्राह्मणाकडे प्रचंड मोठं घर असेल, त्याच्या घरामध्ये फक्त 4च माणसं असतील आणि खोल्या मात्र 10 असतील, तर त्याला उरलेल्या 6 खोल्या या द्यायला लागतील समाजासाठी, असाच त्याचा अर्थ होतो. त्याच्याकडे जर का 50 तोळे सोनं असेल तर ते 50 तोळे सोनं त्याला कशाला पाहिजे, त्याला 5 तोळे सोनं पुरतं, उरलेले 45 तोळे सोनं जे आहे ते त्यांनी समाजाला दिलं पाहिजे. ही जी संपत्तीचं पुनर्वाटप आहे ना, ही राहुल गांधींची कल्पना आहे. आणि ती त्यांनी कधी मांडली, ती त्यांनी 24च्या निवडणुकीत मांडली. ते अजून सुद्धा आपल्या कल्पनेवरती 4 पावलं मागे गेलेले नाहीत, 4 पावलं मागे गेलेले नाही. मग आता कल्पना करा मित्रांनो की जर का राहुल गांधींच्या सांगण्यानुसार 50 ग्रॅम भात असेल तर 50 ग्रॅम चटणी वाटणार आहेत.
आणि 50 ग्रॅम लोणचं वाढणार आहे. 50 ग्रॅमच तुम्हाला गोड पदार्थ मिळणार आहे आणि 50 ग्रॅमच वरण मिळणार आहे. दाखवता खाऊन? 50 ग्रॅम भातामध्ये कोणी जर का 50 ग्रॅम चटणी घातली आणि 50 ग्रॅम लोणचं घातलं तर त्याच्या पोटाचं काय होईल? ती थाळी सुग्रास राहील का? रुचकर राहील का? आरोग्य वाढवेल की आरोग्याला बाधा करेल? हे प्रश्न राहुल गांधींना सुचत नाहीत, कारण त्यांना एक छान कोणीतरी उदाहरण तर नक्की दिलेलं आहे, पण त्याचा मथितार्थ कळलेला नाहीये. ते थाळीचं उदाहरण आहे, ते राहुल गांधींनी स्वतःहून पुन्हा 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 मनामध्ये आणावं आणि आपण नेमकं काय करायला जातोय याचा विचार करावा. त्यांचं त्यांनाच उमगून येईल, तुम्ही आणि मी सांगायची गरज नाही. पण कच्चा चेला जो असतो, तो कच्चा चेला जो आहे तो वर्गात झोपतो, गुरुजी सांगत असतात, मध्येच काहीतरी चार वाक्य ऐकतो, चार वाक्य सोडून देतो, जे काही अर्धवट डोक्यात गेलेलं आहे त्याच्यावरती त्याचे निष्कर्ष सुरू होतात आणि मग ते निष्कर्ष काढले की त्याच्यातून निघते एक पोतडी, पोतडीमधून बाहेर पडते जातीगत जनगणना, जातीगत जनगणना आणि संपत्तीचं पुनर्वाटप. तेव्हा राहुलजी, भारतीय तत्वज्ञान तुम्ही शिकता, चांगली गोष्ट आहे. समाज जीवन शिकता, चांगली गोष्ट आहे. अर्धवट शिकू नका, पूर्ण शिका. जे काय शिकणार ना त्याचा उपयोग नीट करता येईल असं बघा. ऍप्लिकेशन नीट झाला पाहिजे. एक इकडे शिकायचं, लोकांच्या तोंडावरती काहीतरी मारायचं आणि दुसरीकडे 50 ग्रॅम चटणीत 50 ग्रॅम भात घालायचा आणि आता समाजाला म्हणायचं तू खा आता, कारण मी संपत्तीचं पुनर्वाटप केलेलं आहे. असं करू नका. आणि जर का जमत नसेल तुम्हाला तर हे काम तुमचं नाहीये, हे काम तुमचं नाहीये. म्हणजे तो मेनू ठरवण्याचं जे काम आहे ना ते त्या एक्सपर्ट्सना करू द्या. तुम्ही त्याच्यामध्ये लुडबुड करू नका. तुम्हाला लुडबुड करण्याची गरज नाही, कारण आमचं स्वास्थ्य धोक्यात आहे, आमचं आरोग्य धोक्यात आहे त्याच्यातून. तेव्हा आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये 50 ग्रॅम चटणी बरोबर 50 ग्रॅम भात निश्चित खायचा नाहीये. आमची पोटं आणि आतडी जाळून घ्यायची नाहीये. जेणो काम तेणो थाय, दुजा करे सो गोता खाय, लक्षात घ्या. त्या राहुल गांधी, कृपया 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 अर्धवट काहीतरी शिकू नका, नीट व्यवस्थित शिका. एक तर भारतीय तत्वज्ञान शिकूच नका, शिकलात तर त्याचा निदान उपयोग नीट करा, अर्धवट शिकू नका. तुमचा गुरुबद्दल मी शंका घेत नाही, कारण गुरु चांगला असतो नेहमी, अशी आमची श्रद्धा आहे. आम्ही कधी गुरुला उलट सुलट बोलत नाही. त्यामुळे तुमचा गुरु ज्ञानी असण्याची जास्त शक्यता आहे. कच्चे तुम्ही आहात, चुकार तुम्ही आहात, आळशी तुम्ही आहात. तेव्हा तुम्ही स्वतःला अपग्रेड करा. आणि मग हे सगळं जे ब्रह्मज्ञान आपण सांगतो ना, ते ब्रह्मज्ञान असंच कुठेतरी वाया जावं असं बघू नका, कोरडे पाषाण राहू नका. त्या ज्ञानामध्ये स्वतः आंघोळ करा, त्याचा अनुभूती घ्या. ती अनुभूती घेतली तर तुम्हाला त्यातली मजा कळेल. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य कायम असंच असू द्या. नमस्कार.